बघा, 8x वजा 6y अधिक 4 आणि 6y वजा 3x अधिक 7 यांच्या बेरजेतून 4 अधिक 9y अधिक 2x ही राशी वजा केल्यास मिळणारी बहुपदी कोणती? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो, प्रथमतः या दोन राशीची बेरीज करू. जसं की लक्ष द्या, 8x वजा 6y अधिक 4 ही पहिली राशी, 6y वजा 3x अधिक 7 ही दुसरी राशी, यांच्या बेरजेतून ही तिसरी राशी आपल्याला वजा करायची. म्हणून ही बेरीज प्रथमतः बघा, वजा 6y अधिक 6y, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा दोन्हीही संख्यांचा लोप जर का संख्या सारख्या असतात. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. आता 8x वजा 3x यांची सांख्यिक क्रिया काय तर 5x. लक्ष द्या, 8x मधून 3x वजा, उत्तर 5x. आता इथं अधिक चिन्ह, 7 आणि 4 उत्तर 11 ही तिसरी नवीन राशी बेरीज करून मिळाली, ती इथं मांडा. 5x अधिक 11 या राशीमधून आपल्याला ही राशी वजा करायची, म्हणजे याची मांडणी 4 अधिक 9y अधिक 2x. वजा म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह आणि इथं सुद्धा वजा चिन्ह. लेकरांनो लक्ष द्या. बघा, प्रथमतः या 5x मधून 2x वजा करा, उत्तर 3x. Alphabetically क्रमांक लक्षात घेता 5x मधून 2x वजा, उत्तर 3x. आता वजा 9y एकटी आहे म्हणून वजा 9y नंतर क्रमाने येणारी. आता या 11 मधून हे 4 वजा करायचे, अधिक 11 वजा 4, एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे. 11 मधून 4 गेले 7, मात्र चिन्ह 11च्या समोर असलेलं अधिक 7च्या समोर. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे 3x वजा 9y अधिक 7 आणि हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बहुपदी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.